दादा, आज काही निवेदन दिलं आहे अ, कदीम जालना पोलीस स्टेशन येथे, काय माहिती?
आज सोशल मीडियावरती एक अ, दीपक बोराडे समर्थक या फेसबुक पेजवरून एक आक्षेपार्ह पोस्ट कमेंट करण्यात आलेली आहे पत्रकारांच्या संदर्भात. खरं तर अ, सामाजिक किंवा राजकीय क्षेत्रामध्ये काम करताना यांच्याकडून ती अपेक्षा नाही आहे, कारण पत्रकारच त्यांच्या बाजू मांडत असतो आणि पत्रकारांना प्रत्येकाची बाजू मांडणं त्याचं कर्तव्य आहे. कोण खरं बोलतंय, कोण खोटं बोलतंय हा ज्याचा त्याचा भाग असतो आणि तपासांती त्याचा भाग असतो. परंतु पत्रकाराने जर एखाद्याची बाजू मांडली तर दुसऱ्याने त्याच्यावरती रोष व्यक्त करणं चुकीचं वाटतंय. त्यांनी त्याची बाजू मांडावी, ती पत्रकार त्या पद्धतीनं प्रेझेंट करतील, परंतु कायदेशीर बाबी ज्या आहेत त्याचं उल्लंघन करून त्या पेजवरून पत्रकारांची एक बदनामी केलेली आहे, हे निषेधार्थ आहे. त्यामुळे त्या संदर्भात योग्य ती कारवाई झाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. त्यामुळं मी सर्वांना विनंती करतो की आपण काम करत असताना सत्य आणि असत्य हे तुम्ही तुमचं ठरवा, परंतु पत्रकारांना त्यामध्ये बळीचा बकरा करू नका, कारण तुमची बाजू आणि त्यांची बाजू दोन्ही बाजू मांडणं हे पत्र पत्रकारांचं कर्तव्य आहे आणि त्याला कोणी रोखू शकत नाही. त्यामुळे घडलेली घटना ही निषेधार्थ आहे, त्याचा मी जाहीर निषेध करतो.
काय नाव तुमचं?
माझं नाव अच्युत मोरे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचा जिल्हाध्यक्ष.
दादा, आज एक निवेदन दिलं आहे, काय माहिती?
अ, पत्रकारांसंदर्भात अ, सामाजिक कार्यकर्ते दीपक बोराडे यांनी सोशल मीडियावर पत्रकारांबद्दल अपशब्द वापरले आणि एक पोस्ट अ, टाकली होती. शिवीगाळ करणारी आणि धमकी देणारी ती पोस्ट होती. तर त्यांनी अशा पद्धतीच्या पोस्ट करणं खरं पाहायला गेलं तर योग्य नाही आहे. तर त्यांनी ती जी पोस्ट केली ती सांगण्यायोग्य नाही आहे. त्यामुळे आम्ही या घटनेचा सगळ्या पत्रकार बांधवांनी निषेध केला. या संदर्भात एस पी साहेबांना सायबर सायबर पोलीस ठाणे आणि कदीम जालना पोलीस ठाण्याला या संदर्भात निवेदन दिलं. संबंधित जो कोणी असेल व्यक्ती ज्यांनी ती पोस्ट केली का त्याच्यावर नाव दीपक बोराडे, पण जो कोणी तो व्यक्ती असेल त्या नावाने ज्यांनी की- ती पोस्ट केली त्या त्याचा तपास करून लवकरात लवकर संबंधितावर योग्य ते गुन्हे दाखल करावे अशी मागणी करण्यात आलेली आहे. माझं नाव दीपक शेळके, जिल्हाध्यक्ष, प्रेस काउन्सिल ऑफ महाराष्ट्र, जालना.